माहेर नसलेली सासूबाई, सासू सुनेचं प्रेमळ नातं, ह्रदयस्पर्शी कथा नक्की ऐका. अरे ओम, मी काय ऐकतोय? तुझी आई माहेरी चालली म्हणे. एवढंच वाक्य बोलून वामनराव खळखळ हसायला लागले. ओम म्हणाला, हो अण्णा, मी पण ऐकलं आहे आणि मलाही तुमच्यासारखाच विचार मनात आला आहे. इतक्या वर्षापासून हरवलेलं म्हणजे हिला नसलेलं माहेर आलं तरी कुठून? पण अण्णा, सध्या काही बोलूच नका, कारण आईच असं माहेरी जाण्यासाठी आनंदी होणं मी खूप छान अनुभवतोय. तुम्ही बघताय तुम्ही बघताय तर चालू द्या ना ते आनंदी वागणं. नेमकं कुठे जाणार आहे किंवा कोणतं माहेर तिला गवसलं आहे ते कळू द्या. वामनराव म्हणाले, हरकत नाही, मी दोन दिवसांपासून सारखं ऐकतोय आणि अनुभवतोय. काय उत्साहात बॅगेत एक एक वस्तू चालली आहे. फराळाचे जास्तीचे पदार्थ तयार करून पॅक झाले आहेत. मला तर उत्सुकता आहे नेमकं कुठे निघाल्या मॅडम? पण मला ती स्पष्ट म्हणाली आहे, मला माझा भाऊ घ्यायला येणार आहे. तेव्हा बघा. आता बघू नेमका कोण श्रीकृष्ण उभा आहे हिला माहेरी न्यायला. अरे लग्नात कान पिळायला सुद्धा गुरुजींना भाऊ व्हावं लागलं होतं. आता एवढ्या वर्षांनी कोण मेहुणा आला आहे माझ्यासाठी काय माहीत. दोघांचं बोलणं सा सुनबाई म्हणजेच रुचा ऐकत होती. चहाचे कप त्यांच्या हातात देत ती म्हणाली, पण अण्णा, आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना, किती खुश आहेत त्या. अण्णा हसत म्हणाले, घरातली तू एकटीच स्त्री माहेरी जाते हे काही पचनी पडत नाही. एवढं ये वाटतं तुझ्या सासूबाईला, म्हणून हे नवीन काहीतरी खूळ काढलेलं दिसतंय ग. सुनबाई हसतच म्हणाली, अण्णा खूळ कसलं हो, माहेर या शब्दाच्या जादूसाठी स्त्रीजन्मच घ्यावा लागतो बरं का. तुम्ही आजवर त्यांच्या चेहऱ्यावर जो तो आनंद बघितला नव्हता ना, तो आनंद त्यांनाही घेऊ द्या आणि तुम्हीही घ्या. आणि तेवढ्यातच ओम म्हणाला, रुचा पण नेमकं कुठे जाणार आहे काही खबर? रुचा म्हणाली, उद्या कळेलच ना, जरा धीर धरा. तिचं बोलणं होताच अण्णा म्हणाले, हो बघूच आता. सकाळी सकाळी व्याही आणि विहीनबाई गेटमध्ये दिसल्या तसे ओट्याजवळ लुडबुड करणारे अण्णा म्हणाले, अहो अहो सुनबाईंचा मूळ माहेरचं मूळ आलेलं दिसतंय, आता तुमचा पत्ता कट माहेरी जाण्याचा. ओमची आई नुसतीच हसली आणि त्यांच्या स्वागताला गेली. चहा पाणी झालं आणि व्याह्यांनी अण्णांसमोर हात जोडले आणि म्हणाले, आमच्या बहिणीला जरा हवा बदल म्हणून माहेरी घेऊन जाईल म्हणतोय. अण्णा म्हणाले, अहो लेकीला म्हणायचं तर बहीण काय म्हणताय, रुचाला ना?
विहीनबाई हसतच म्हणाल्या, तुम्ही बहीण ऐकलं तेच बरोबर आहे. आम्ही यांनाच नेणार आहोत आणि हा निर्णय पूर्ण तुमच्या सुनबाईचा आहे बरं का. अण्णांनी रुचाकडे कौतुकानं पाहिलं आणि म्हणाले, वा रुचा, छान निर्णय घेतलास. रुचा म्हणाली, अण्णा, सासरचा उंबरा ओलांडला आणि कळली माहेरची ओढ. इथे काही कमी नाहीच इथे काही कमी नाहीच मला, पण ते माहेरपणाचे दोन दिवस नवीन ऊर्जा देऊन पाठवतात ह्या संसाराची अवघड गाडी हाकायला. पण आईंना ते सुख कधी पण आईला ते सुख कधीच नाही मिळत. तेव्हा वाटलं आता त्यांनाही हा आनंद द्यावा. ठिकाण आईबाबांच्या सहमतीने ठरलं. रुचाचे बाबा म्हणाले, मला एक बहीण होती. तिचं लग्न झाल्यावर बाबा म्हणायचे, सखू खूप बाळ खूप बाळंतपण कर, पण त्या निमित्तानं माहेरी येऊन राहा. खरं तर विसंगत आणि गमतीशीर होतं हे वाक्य, पण विचार केला तर वाटतं लेकीला माहेर हवं आणि माहेरच्या माणसांना लेक हवी असते ना. माझी बहीण येत असायची, पण ती दोन वर्षापूर्वी गेली आणि तिची उणीव भासायची. पण रुचाने हा प्रस्ताव मांडला आणि जणू मला सखूला आणायला जायचं असं वाटलं. सगळ्यांचे डोळे पाणावले होते. एक माहेर एक माहेर न अनुभवलेली आई माहेरी निघाली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, रुचाने आपल्या सासूबद्दल घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? या सासू सुनेचं प्रेमळ नातं कसं फुललं? ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि